नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
आज मी तुम्हाला सांगणार आहे परफेक्ट अशा प्रमाणात मऊसूत आणि बराच वेळ नरम किंवा मऊ राहणारे पोहे कसे बनवायचे. साधारण मी तुम्हाला 5 लोकांचं प्रमाण सांगणार आहे. 5 लोकांना नाश्त्यासाठी किती प्रमाण लागेल हे बघा. याप्रमाणे 5 जणांचे पोहे बनवले साधारण आणि ते कसे मऊ आणि मोकळे राहतील याचं मी तुम्हाला प्रमाण सांगणार आहे आणि पद्धत पण सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. तुम्ही केलेल्या कमेंटमुळे किंवा प्रोत्साहनामुळे मला खूप नवीन नवीन रेसिपी बनवण्याचा उत्साह मिळतो. तर प्लीज तुम्ही सर्वांनी कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण 5 जणांचे पोहे करण्यासाठी एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, मिरच्या घेतल्या आहे, साधारण 3 मिरच्या लवंगी मिरच्या आहे, तिखट आहे, त्या चिरून घेतल्या आणि कोथिंबीर घेतली आहे. आता आपण पोहे भिजवणार आहोत. साधारण एक मोठी वाटी किंवा आता तुम्हाला सांगायचं म्हटलं तर 1 किलो पोह्यांके पाव किलो पोहे, जाड पोहे मी घेतले आहे आणि असे एका मोठ्या भांड्यात टाकून घेतले आहेत. आणि आता आपल्याला हे असे गाळणीत घालायचे. सुरुवातीला आपल्याला गाळून पण घ्यायचे आहे, कारण त्यात जी पावडर किंवा काही बारीक माती वगैरे असते ती पण निघून जाते. आणि ते केल्यानंतर आपल्याला असे गाळणीतच पोहे भिजवायचे आहे. तर मी इथं गाळणीत पाणी घालते आहे. तुम्ही डायरेक्ट ही गाळणी बेसिनच्या खाली पण धरू शकता, म्हणजे हे पोहे जेवढं पाणी घ्यायचं तेवढं घेतील आणि बाकीचं पाणी खाली निघून जाईल. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी खाली कढई ठेवून वरून पोह्यांवर पाणी टाकते आहे आणि पोहे जेवढं पाणी घ्यायचं तेवढं घेतील आणि बाकीचं पाणी मात्र खाली निघून जाईल. असं मी 2 वेळा मगाने पाणी टाकून घेतलं आहे. हे बघा, याप्रमाणे आपण पोहे छान भिजले आहे. आता आपण कुकिंग प्रोसेस चालू करू. कुकिंग म्हणजे पोहे करण्यासाठी मी 2 पळ्या तेल घेतलं आहे. ते छान गरम झालं की एक छोटी वाटी शेंगदाणे मी यात टाकणार आणि शेंगदाणे छान तळून घ्यायचे. छानपैकी असे शेंगदाणे तळून घेते. हे बघा, छान तडतडले आणि साल निघायला लागलं की समजायचं आपले शेंगदाणे छान तळले. हे बघा, आता मी अशा ह्या झाऱ्यामध्ये काढून घेते आणि मग आपण बाकीचा कांदा मिरच्या तळून घेणार. आता आपले शेंगदाणे छान तळले आहे, ते काढून बाजूला ठेवायचे. आपण जर या शेंगदाण्यात जर कुकिंग प्रोसेस कंटिन्यू केली तर शेंगदाणे शेवटपर्यंत नरम होतात. आता त्याच तेलामध्ये मी टाकले आहे 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं. मोहरी जिरं छान तडतडले की त्यात आपण घालणार मिरच्या.
त्या 2 सेकंद किंवा एखादा मिनटं अशा छान परतून घ्यायच्या, म्हणजे मिरच्यांचा तिखटपणा छान असा तेलात उतरतो. त्याचबरोबर मी या स्टेजला टाकली 1 चमचा साखर. साखरेने आपल्या पोह्यांना खूप छान टेस्ट येते. पण तुम्हाला जर साखर चालत नसेल तर हे टोटली ऑप्शनल आहे. चालत नसेल किंवा आवडत नसेल तर तुम्ही टाकली नाही तरी चालेल, त्याचा काही पोह्यांच्या मऊपणावर काही एक परिणाम होत नाही. तर आता आपण यात घालणार चिरून घेतलेला कांदा आहे तो पण छान परतून घेतला आहे. छान रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा, पण आपल्याला या पोह्यांमध्ये ब्राऊन करायचं नाही. अगदी ट्रान्सपरंट गुलाबी झाला की तर आपण समजायचं की आपला कांदा छान शिजला आहे असं. याप्रमाणे मी कांदा छान गुलाबी ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घेतला. आता मी यात स्टेजला घालणार मीठ. 1 चमचा मीठ घातलं. त्याचबरोबर मी घातली पाव चमचा हळद. ती तेलात छान तळून घ्यायची, म्हणजे हळद पूर्ण तेलात आणि पूर्ण कांद्याला पसरते.
मीठ आणि हळद घालून छान परतून घ्यायचं आणि सगळं असं एकजीव करून घेतलं आहे.
आता आपण जे पोहे भिजवून घेतले आहेत, साधारण आपले पोहे भिजून 10 मिनटं झाले आहेत आणि मस्त असे मोकळे झाले आहेत, फक्त कोरडे झाले नाही, मोकळे म्हणजे एकमेकाला सोडलं आहे आणि छान असं टेक्स्चर दिसतं आहे.
आता आपण जे भिजून ठेवलेले पोहे साधारण 10 मिनटं झाले आहे पोहे भिजून आणि असे मस्त असे छान फुलले आहे आणि छान मोकळे मोकळे झाले आहे. हे पोहे आता यात मिक्स करून घ्यायचे.
आता आपण फ्लेम हाय करणार आहोत पोहे परतण्यासाठी, म्हणजे पटापट पटापट अशी आपली छान अशी कोटिंग बाकीची कांद्याला जे परतून घेतलेला कांदा, त्याचे मसाले आहे आणि कांदा आहे, ते सगळं हे आपले जे पोहे टाकले आहेत आपण त्याला कोट होईल आणि छान असा आपल्या पोह्यांना रंग येईल.
गॅस मंदच ठेवायचा, कारण ऑलरेडी आपला कांदा, सगळे मसाले, मिरची सगळं तळलं आहे. आता आपल्याला फक्त एकजीव करायचं आहे. जेव्हा आपण पोहे टाकतो तेव्हा सुरुवातीला गॅस मंदच पाहिजे, कारण नाही तर सुरुवातीला गॅस जर फुल असला तर का जी हळद, मीठ, मिरची जे मसाले आहेत ते फक्त एका बाजूलाच लागतील आणि बाकीची बाजू तशीच राहील, त्यासाठी मंद ठेवायचा.
हे बघा, याप्रमाणे मी छान असे परतून घेतले आहे.
नंतर आता हे सगळे मिक्स झाले, आता थोडी फ्लेम हाय करूया आणि छान असे परतून घेऊया.
एका बाजूने तुम्ही सांडशीने पकडून छान असे खालून वरपर्यंत येईपर्यंत असे छान मिक्स करून घ्यायचे.
फ्लेम हाय केलेली आहे, आता छान असे परतून घेऊया, म्हणजे छान रंग येईल.
आता आपण थोडी फ्लेम हाय कमी करून घ्यायची. आता आपण जे तळून घेतलेले शेंगदाणे आहेत ते या स्टेजला टाकून द्यायचे
पोहे छान परतून झाले. आता जे आपण शेंगदाणे तळून घेतले होते ते यात टाकले.
आणि छान मिक्स करून घ्यायचं. ते पण पूर्ण पोह्यांमध्ये छान असे मिक्स झाले पाहिजे.
आता ते यात छान मिक्स करून घेऊ.
त्याचबरोबर पोहे शेंगदाण्यांना पण मसाले लागले पाहिजे.
हे बघा किती सुंदर असे मोकळे मोकळे आणि मस्त असे कलर पण किती सुंदर आला आहे.
हे बघा, आपले असे मस्त असे मऊ आणि मोकळे मोकळे असे पोहे बनवून रेडी झाले आहे.
ह्या प्रमाणात जर तुम्ही पोहे बनवून बघितले तर तुमच्याही पोह्यांना खूप छान रंग येईल.
आता आपण यात बारीक चिरून कोथिंबीर टाकू.
आता मी कोथिंबीर बारीक चिरून टाकते
हे बघा, मी अशी कात्रीने छान अशी बारीक चिरून कोथिंबीर टाकते आणि कोथिंबीर चिरून झाली की ती पण आपल्याला या स्टेजला छान मिक्स करून घ्यायची आहे.
आणि खायलाही खूप छान लागतील आणि खाणारे पण खुश होतील. हे बघा आता कोथिंबीर टाकली आहे, ती पण यात छान मिक्स करून घ्यायची आहे.
हे बघा, अशी आपण बारीक बारीक कात्रीने चिरून कोथिंबीर टाकली आणि ती पण छान मिक्स करून घेतली.
आता गॅस पुन्हा मी मंद केला आहे.
गॅस तर लोच आहे आणि लोच ठेवायचा, नाहीतर नंतर कडक व्हायला लागतात पोहे.
आता या स्टेजला गॅस बंद केला तरी चालतो.
फक्त सुरुवातीला जेव्हा आपण पोहे टाकतो तेव्हा मात्र हाय ठेवायचा आणि नंतर लो ठेवायचा.
या पद्धतीने तुम्ही पोहे बनवून बघा मी सांगितलेल्या प्रमाणात, आणि कसे बनले ते मला सांगा.
हे बघा, किती सुंदर सुटसुटीत पोहे झाले आहेत.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटन नक्की दाबा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल तेव्हा तुम्हाला नक्की दिसेल.
याप्रमाणे तुम्ही पण असे पोहे बनवून बघा. तुमचे पोहे कसे बनले ते सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा.